ऍडव्होकेट राजेश कांबळे खून खटल्याप्रकरणी विशेष सरकारी वकील उज्वल निकम हे गुरुवारी सोलापुरात आले होते. मात्र एका आरोपींनी स्वतःसाठी वकील न दिल्यामुळे सुनावणी होऊ शकली नाही.
ऍडव्होकेट राजेश कांबळे खून खटल्याच्या सुनावणीसाठी विशेष सरकारी वकील उज्वल निकम गुरुवारी सोलापूरच्या जिल्हा न्यायालयात आले होते. मात्र या खटल्यातील एका आरोपीनं स्वतःसाठी वकील न दिल्यानं गुरुवारी होणारी सुनावणी होऊ शकली नाही. आता या खटल्याची सुनावणी नव्या वर्षात अठरा जानेवारी रोजी होणार असल्याचं सांगण्यात आलं. सन दोन हजार एकवीसमधील आठ जून रोजी ॲडव्होकेट राजेश कांबळे यांचा डोक्यात हातोड्यानं मारून निर्घृण खून झाला होता. त्यांच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी आरोपींकडून पाच तुकडे करण्यात आले होते. घटनेनंतर चार दिवसांपासून ॲडव्होकेट राजेश कांबळे आपल्या घरी तसंच न्यायालयात न आल्यामुळं त्यांच्या नातलगांनी तसंच बार असोसिएशनच्या वतीनं पोलिसात तक्रार देण्यात आली होती. दरम्यान सोलापुरातील पांडुरंग वस्तीतील खोलीतून दुर्गंधी येत असल्याची तक्रार पोलिसांकडे आली होती. पोलिसांनी बारा जून रोजी दरवाजा उघडून पाहिल्यानंतर पोत्यात भरून ठेवलेले मानवी देहाचे तुकडे दिसून आले. यानंतर नातेवाईकांनी खात्री केली असता ते मृतदेहाचे तुकडे ॲडव्होकेट राजेश कांबळे यांचेच असल्याचं तपासाअंती समोर आलं होतं. या घटनेनंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवून संशयित म्हणून बंटी खरटमल, ॲडव्होकेट सुरेश तारू चव्हाण आणि सराफ श्रीनिवास एल्दी यांना अटक केली होती. दरम्यानच्या काळात बार असोसिएशन आणि ॲडव्होकेट राजेश कांबळे यांच्या नातलगांनी या खटल्यासाठी विशेष सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्वल निकम यांची मागणी केल्यानं शासनानं ॲडव्होकेट उज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली. या खटल्याची सुनावणी एकवीस डिसेंबर रोजी होती. मात्र एका आरोपीनं वकील न दिल्यानं सुनावणी पुढे गेली. या खटल्याच्या सुनावणीसाठी आलेले विशेष सरकारी वकील उज्वल निकम यांची या निमित्तानं जिल्हा न्यायालयातील अनेक वकिलांनी भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. आता ॲडव्होकेट उज्वल निकम हे नव्या वर्षातील अठरा जानेवारी रोजी पुन्हा सोलापुरात या खटल्याच्या सुनावणीनिमित्तानं येणार आहेत.
राजेश कांबळे खून खटल्याची सुनावणीसाठी आज सोलापुरातील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती संगीता शिंदे मॅडम यांच्याकडे सदरचा खटला फॉर्मल हिअरिंगसाठी नेमण्यात आलेला होता. या खटल्यामधील विशेष सरकारी वकील श्री उज्वल निकम साहेब आज या ठिकाणी या खटल्याच्या कामी न्यायालयामध्ये उपस्थित होते.
यातील यामध्ये एकूण तीन आरोपी आहेत. त्यातला एक आरोपी हा न्यायालयीन कोठडीमध्ये आहे, इतर दोन आरोपींची जामिनावर सुटका झालेली आहे. तर यातील तीनपैकी दोन आरोपींनी त्यांचे त्यांचे वकील दिलेले आहेत खटला चालवण्यासाठी. आरोपी नंबर दोन याने त्याचा वकील खटला चालवण्यासाठी दिलेला नसल्यामुळं आज चौकशीचं कामकाज झालेलं नाही. याच्यामध्ये पुढील ज्या तारीख जी आहे ती अठरा जानेवारी ठेवलेली आहे. अठरा जानेवारी दोन हजार चे चोवीस त्या तारखेला आरोपी नंबर दोन याने त्याचं वकील देण्याचं आश्वासन माननीय न्यायालयाला दिलेलं आहे आणि त्याच्या पूर्ततेसाठी पुढील तारीख अठरा जानेवारी सदर खटल्यामध्ये नेमलेली आहे.